नमस्कार मंडळी, Kamal Aher kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चंपाषष्ठी निमित्त वांग्याचं भरीत हिरवी मिरचीचं ते आपण इथं करणार आहोत. ते कशा पद्धतीने करायचं मी पुढील रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवते. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मग आज आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण सुंदर असं वांग्यापासून भरीत बनवणार आहे चंपाषष्ठी स्पेशल. इथे मी दोन मोठे साईजचे वांगे घेतले, कोथिंबीर घेतली थोडी, कढीपत्ता घेतला, 6 हिरव्या मिरच्या, 15-16 पाकळ्या लसूण घेतला, अर्धा इंच आलं घेतलं, एक टोमॅटो, 4 छोट्या साईजचे कांदे असे चिरून घेतले. आता आपण कशा पद्धतीने करायचं पुढे मी तुम्हाला दाखवते. इथे साल आपल्याला आधीच काढून घ्यायची आहे. असे मी आता इथे सर्व साल काढून घेते वांग्याची. वांगी इथे व्यवस्थित साळून झाले आपले. आता त्याचे आपण देठ काढून घेऊ, दोन्ही देठ काढून घेऊ त्याचे. आता ते चिरून घ्यायचे आपण, अशा बारीक फोडी करून घ्यायचे आपल्याला. सर्व वांगे इथे आपले कट झाले. आता आपण ते कढाईमध्ये थोड्या तेलामध्ये असं फ्राय करून घेऊ. गॅस चालू करून कढई ठेवली मी. थोडंसं आपण एक वगळी एवढं तेल टाकून घेऊ त्याच्यामध्ये. सर्व इथं वांग्याची फोडी आपण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. फोडी मी कढईमध्ये टाकून घेतल्या. आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे वांग्याचं भरीत बनवतो. त्याच्यामध्ये एक छोटा चम्मच एवढं मी मीठ टाकून घेतलं, म्हणजे आपले वांगे लवकर मऊ पडतील आणि आपल्याला ते वाफू भरून घ्यायचे, लगेच मॅश होता मग ते. थोडंसं असं हलवून कमी गॅसवरच आपल्याला ठेवायचे. आपण कांदा वगैरे चिरेपर्यंत पूर्ण वांगे आपले असे एकदम मऊ होऊन जातील. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आता त्याच्यावर आपण एक 2-3 मिनिटासाठी असं झाकण ठेवून देऊ. तोपर्यंत मी आता कांदे टमाटा ते चिरून घेते. सर्व सर्व चॉप करून घेतलं मी. भरिताला आपल्याला कांदे जास्त टाकायचे म्हणून मी कांदा जास्त घेतलाय. कांदा टोमॅटो हे पण चॉप करून घेतलं. लसूण, आलं, हिरवी मिरचीचे एकीचे 2 तुकडे केले, कोथिंबीर बारीक केली, कढीपत्ता. आता आपण वांगे बघू आपले कसे झाले ते. आपल्याला ठेवून 2-1 मिनिटं झाले, बघू आपण व्यवस्थित झाले म्हणजे आपले वांगे इथं मॅश होण्यासारखे झाले, व्यवस्थित एकदम मऊ झाले.
आता मी ती कढई खाली ठेवते, दुसरी कढई ठेवते. आपण कांदा ते सर्व फ्राय करून घेऊ तेलामध्ये. तेल टाकून घेते मी इथे, जवळजवळ 2 वगळे एवढं तेल टाकून घेतलं. मसाल्यांमध्ये मी काय काय घेतलेले आहे तुम्हाला दाखवते. चवीनुसार मीठ, एक छोटा चम्मच एवढे जिरे, एक छोटा अर्धा चम्मच एवढा हिंग, गरम मसाला 2 छोटे चम्मच, काश्मीरी लाल मिरची पावडर, गूळ घेतला इथं, कसुरी मेथी बारीक अशी क्रश करून घेतली हातावर, तीळ घेतली एक मोठा चम्मच, छोटा अर्धा चम्मच एवढी हळद घेतली. आता आपल्या त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायचे. छोटा एक चम्मच एवढे आपण मोहरी घेतलेली आहे इथे. मोहरी छान तडतडू देऊ. मोहरी छान तडतडले आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊ एका साईडला. छान तडतडले आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. कांद्यामध्ये आपण नेहमीसारखंच थोडंसं असं चिमूटभर मीठ टाकून घेतलं. कांदा व्यवस्थित आता आपण मऊ होईपर्यंत असाच परतून घेऊ त्याच्यामध्ये. कांदा थोडासा असा आपला मऊ झालाय. आता त्याच्यामध्ये आपण एकेका बाजूला काय टाकायचं, आता इथे हिंग टाकून घेऊ आपण. हिंग पण त्याच्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हिंग आधी का नाही टाकला की तो जळून जातो. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची हिरवी मिरची, लसूण, आलं सर्व हे टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. कढीपत्ता सर्व असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकून घेऊ. ते सर्व व्यवस्थित मी परतून घेतले. आता टोमॅटो पण परतून घेऊ त्याच्यामध्ये. आता कमी करून आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊ. 1-2 मिनिटासाठी असं झाकण ठेवून घेऊ. तोपर्यंत आपले वांगे आहे ना ते बारीक करून घेऊ मॅशरने. वांगे आता मॅश करून घेऊ व्यवस्थित छान असे मऊ झाले आपले वांगे. आता मी ते मॅशरने असे बारीक करून घ्यायचे मॅशरच्या साहाय्याने. वांगे छान असे मऊ झाले इथे. आधी साल काढून घेतली ना तर नंतर आपल्याला साल काढायची त्याची गरज नाही. आणि थोडे एकच वगैरे तेलामध्ये व्यवस्थित आपण असे वांगे थोडे चिमूटभर मीठ टाकून मऊ करून घेतले. म्हणजे झटपट असं 5 मिनिटात होणारं आपलं वांग्याचं भरीत तयार होतंय. आता मी सर्व इथंच असं बारीक करून घेते ह्या पद्धतीने. कांदा बघू आता आपला व्यवस्थित छान असं मऊ होऊन गेला कांदा, टोमॅटो. आता आपण त्याच्यामध्ये आपले मसाले टाकून घेऊ. त्याच्यामध्ये गरम मसाला घेतलेला ना तो टाकलाय, हळद पावडर टाकली, व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. तीळ पण टाकून घेतली. आता आपले वांगे टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
वांगे टाकून घेतले, त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं आपण त्याच्यामध्ये पुन्हा मीठ टाकून घेऊ. आधी आपण टाकलेलंच आहे. त्याच्यात गूळ टाकून घेतला. त्याच्यात आपण काश्मीरी लाल मिरची पावडर व्यवस्थित ते पण मिक्स करून घेऊ. छान आपलं वांग्याचं भरीत बघा किती छान दिसतंय. बघितल्यावर तोंडाला पाणी येईल असं आपलं इथे वांग्याचं भरीत आहे तयार झालंय. चंपाषष्ठी स्पेशल हे वांग्याचं भरीत. वरून आता आपल्याला कसुरी मेथी हातावर जी क्रश करून घेतलेली ती टाकून घेतली आपण. झाले ती पण मिक्स. तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळेस वांग्याचं भरीत बनवून बघा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.